जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बावीस सातशे बत्तीस Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Hyderabad superfast express या गाडीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बावीस सातशे बत्तीस ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हून हैदराबाद दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. या गाडीला बॉम्बे एक्सप्रेस या नावाने सुद्धा ओळखले जाते. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हून दररोज दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर हैदराबादला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते हैदराबाद हे सातशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी चौदा तास वीस मिनिटांमध्ये एकवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी पंचावन्न किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे तीस किलोमीटर आहे, जे हडपसर ते दोनकोड लाईन या दरम्यान ही गाडी अचीव करते. ही गाडी सर्वप्रथम एक ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट रोजी सुरू करण्यात आली. आता ह्या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण सोळा कोचची ही गाडी आहे. या गाडीमध्ये पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हून हैदराबादपर्यंत डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, Mumbai हून हैदराबादपर्यंत या गाडीचे तिकीट दर असे आहेत. स्लीपरसाठी तीनशे पंच्याण्णव रुपये, थ्री टायर ए सीसाठी एक हजार पंच्याऐंशी रुपये, तर टू टायर ए सीसाठी पंधराशे पासष्ट रुपये तिकीट दर आहे. आता आपण या गाडीचे मुंबई ते हैदराबाद दरम्यान गाडीचे railway टायमिंग आणि railway स्टेशनची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बावीस सातशे बत्तीस मुंबई हैदराबाद ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून दररोज दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती सुद्धा या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पाच मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी ही गाडी कर्जत जंक्शनला पोहोचते. कर्जत जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी कर्जत जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही गाडी लोणावळ्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी लोणावळ्यावरून पुढे पुणे जंक्शनसाठी रवाना होते.
संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही गाडी उरळीला पोहोचते. उरळी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी उरळीवरून पुढे केडगावसाठी रवाना होते. सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही गाडी केडगावला पोहोचते. केडगाव रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी सात वाजता ही गाडी केडगाववरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून सत्तावीस मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे हा रेल्वे स्टेशनवरती स्टॉप घेत रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी ही गाडी केमला पोहोचते. केम रेल्वे स्टेशनवरती या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी केमवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डुवाडी जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढे सोलापूरसाठी रवाना होते. रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी सोलापूरला पोहोचते. सोलापूर जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुधानी स्टॉप करत रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी कलबुर्गी जंक्शनला पोहोचते. कलबुर्गी जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही गाडी कलबुर्गी जंक्शनवरून पुढे वाडी जंक्शनसाठी रवाना होते. रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी वाडी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी वाडी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे चित्तूर, सेदम, तंदूर असे स्टॉप करत मध्यरात्री दोन वाजून सोळा मिनिटांनी ही गाडी विकाराबाद जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून सतरा मिनिटांनी ही गाडी विकाराबाद जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे लिंगमपल्ली, बेगमपेठ असे स्टॉप करत शेवटी सातशे एकोणनव्वद किलोमीटरचा प्रवास करत ही गाडी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी हैदराबाद डेक्कनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बावीस सातशे बत्तीस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai Hyderabad superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.